Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कंडिशन म्हणजे कशी होती, म्हणजे हा प्लॉट ठेवण्यासारखा होता की?
म्हणजे नाही नाही काढायचाच होता. म्हणजे इथं एक कोंब तिथे एक कोंब होता. लागवडीपेक्षा शंभर टक्के रिझल्ट आहे का तर आहे.
तर यूट्यूबवर बघून, व्हिडिओ बघून त्यांना म्हटलं एकदा काही ना काहीतरी होऊ द्या, असं बी पैसे जाते ती लागवडीला, तसं पण पैसे जाते ती, एकदा घेऊ औषध तीन हजार रुपये तर जातील, पण रिझल्ट एक नंबर आहे.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी सचिन माने, प्रतिनिधी Rama Agrotech. Rama Agrotech परिवारामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत गोंशी या गावामध्ये, तालुका कराड, जिल्हा साताऱ्यामध्ये. तर सरांचा हा खोडव्याचा प्लॉट आहे. आपण सरांचा परिचय जाणून घेऊया. सर नमस्ते, तुमचा परिचय सांगा सर.
नमस्कार, जालिंद्र पतंगराव पिसाळ.
जानेंद्र सर, तुम्ही सांगा, हे रामा ॲग्रोटेकची ओळख तुम्हाला कशी झाली?
आम्ही ती यूट्यूबवर बघितलं होतं.
यूट्यूबवर बघितलं.
हम्म.
यूट्यूबवर बघितल्यानंतर तुम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट केला,
हो, कंपनीशी म्हणजे बसले सरासनी कॉल केला होता.
भोसले साहेबांचा नंबर तुम्हाला भेटला आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला मी भेटल्यानंतर तुमचा हा जो प्लॉट होता, हा खोडव्याचा प्लॉट, कंडिशन म्हणजे कशी होती, म्हणजे हा प्लॉट ठेवण्यासारखा होता की
हां हां म्हणजे नाही नाही काढायचाच होता. म्हणजे इथं एक कोंब तिथे एक कोंब होता.
तिथे कोम तिथं कोम असा उगवलेला होता.
हो,
तर तुमचा डिसिजन होत नव्हता की हा काढूया का ठेवूया.
ठेवायचा म्हणून
तर तुम्हाला मी काय म्हणलं की एकदा तुम्ही फक्त हे वापरून बघा.
वापरून बघा.
तर वापरताना मी तुम्हाला कोणता डोस दिला, काय काय दिलं त्या डोसमध्ये?
Rama gold,
Rama gold steam ग्रोची तुम्हाला फवारणीसाठी दिलं, आळवणीसाठी तुम्हाला रूट मॅजिक, तो नॅनोशक्तीचा एक पाच लिटरचा कॅन आणि ही मायक्रोन्यूटनची बाटली तुम्हाला आळवणीसाठी दिली.
स्टे स्टीम ग्रो, हा, आणि रूट मॅजिक आणि ज्ञानशक् ज्ञानशक्तीचा एक पाच लिटरचा कॅन एक बाटली दिली होती पहिल्यांदा.
बरं, हे घेत असताना तुम्हाला किती खर्च आला त्या डोससाठी?
ती काहीतरी सगळं मिळून अठ्ठावीसशे काहीतरी रुपये गेले.
अठ्ठावीसशे रुपयाला तुम्हाला तो डोस पडला एक एकराचा, बरोबर?
हां, पडला. हां,
मग आता तुम्ही ते वापरलं, तर वापरल्यानंतर काय परिस्थिती बदलली तुमची?
आता म्हणजे समाधान आहे. म्हणजे फुटवे निघाले.
फुटवे निघाले.
महत्वाचं म्हणजे आज अजूनपर्यंत मी लागवड टाकलेलं नाही याला.
अजूनपर्यंत तुम्ही काही लागवड
नाही, एक एक फक्त आळवणी दिली या, एक आळवणी आणि एक फवारणी दिली, रामा ॲग्रोटेकची दिली.
एक आळवणी फक्त, एक फवारणी, ती पण रामा ॲग्रोटेकची तुम्ही. बर
आता दुसरी फवारणी आणि आळवणी करायचं आहे.
बर, म्हणजे काय फुटव्यामध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला? आता हे झाड झाले,
फुटवं झाड आहे तर महत्वाचं म्हणजे कुठं तरी कोंब होता.
कुठंतरी कोंब होता तो आता कव्हर होत चाललाय,
आता संख्या वाढ.
हा, संख्या वाढली.
सांग
फक्त आता कुळवल्यामुळं मुजले ती.
कुळवल्यामुळे मुजलंय ते.
परवाच कुळवला, कारण आळवणी फवारणी करायची होती म्हणून.
बर, आता तुमचा तुम्ही असं हे वापरलं रामा ॲग्रोटेकचं, तुम
एकंदरीत आता हे सगळ्यांना थोडी तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही पण प्लॉट अगोदर बघितला होता, कसं वाटतं?
हो, बघितला होता की मी आता शेतीतच होतो, इथंच होतो, असतो यांच्याच कामाला असतो.
तुम्ही पण बर बर कुठेतरी होतं
पण तेव्हा कुठेतरी कोंब होता असा दुर्मिळ दुर्मिळ दुर्मिळ. आता व्हायचं बरं वाटतं, समाधान वाटतं. आता ऊस जरा व्हायचं ऊस चाललाय, संख्या वाढलेली असल्यामुळे ते जरा व्यवस्थित वाटतंय आता.
काळोखी वगैरे
हा, का ओके.
हाय हाय.
ओके आहे.
हम्म.
बर, तर तुमचा सर प्लॉट बघून अजून तुम्ही एका शेतकऱ्यांना सजेस्ट केलं होतं, तेच दिलं होतं.
तेच नाही दिलंय की
सरांचा परिचय, सर तुमचं नाव सांगा आधी.
आमचं काल टाकलं की काल आळवणी फवार विश्वास पांडुरंग पिसा दोनशे.
विश्वास पिसा. बरं सर, तुम्ही ह्यांचा प्लॉट बघितला आणि त्याच्यानंतर तुमच्या ह्याला पण तुम्ही दोन फवारण्या दोन आळवण्या केलेल्या आहेत, मग तुम्हाला तिथं कसा फरक वाटतोय?
हां, दोन फवारणी दोन आळवणी झाल्या माझ्याला. हम्म. तिथे फरक म्हणजे आता खाल्ला पिल्ला एवढे निघायला लागले ते नंबोळा एवढे. पहिला ऊस माझा पातळच होता, आता ते टाकल्यापासून खालनं अजून कॉम निघते ती निघते निघते त्याचे.
पातच होता. बर, कोंब अजून निघायचं चालूच आहे.
हो,
त्यांचा तेहतीस गुंठ्यात अठ्ठावीस का काहीतरी टन ऊस निघाला होता, साडेसव्वीस टन.
सत्तावीस साडेसव्वीस टन भरला होता. एक लागवडीचा डोस राहिला, पावसा पाणीच होतं कडवर सगळं,
बर बर,
आणि फुटवा नव्हता त्याला,
हां,
काही नव्हतं, पातळ ऊस होता लय.
एक एकच ऊस, हा एकच ऊस होता त्यांच्या वावरात.
एक शेवडे आल्या का? बर बर,
आता तुम्ही जायचं आहे आपण तिथं बघायला त्यांचा ऊस.
आता जाऊया आपण त्या प्लॉटला पण आपण जाऊन व्हिजिट करून बघूया.
हा भेट द्यायची
थोडं वलसर पाणी पाजलं परवा.
असू दे असू दे, काय नाही, करू आपण व्हिजिट.
असू दे की त्याला काय, त्याला काय नाही.
शेतकरीच आहे ते सगळे.
हा
कसे प्रोडक्ट कसे आहेत, काय वाटते तुम्हाला म्हणजे प्रोडक्ट?
नाही नाही एक नंबर आहे.
प्रोडक्ट माझा फायदा म्हणजे काय, त्याचा मेन जे फुटवे होतात ते तो फायदा जास्त आहे महत्त्वाचा.
हां,
आमचे जे पातळ ऊस होता जिकडे तिकडे ऊस म्हणजे पहिलाच ऊस एक तर पाताळ लागला होता, दाट दोन फुटात लावला होता डोळा,
व्हरायटीज कुठली आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
त्याच्यामुळे शहाऐंशी झिरोच आहे.
शहाऐंशी झिरोच आहे.
त्यामुळे जरा आम्हाला वाटलं फूट फुटेल, पण ते काय फूट फुटले नाही पावसाने, काडवर सगळं पाणीच समजा रानात.
पाणी बर,
त्यामुळे आम्ही म्हटलं विचार, आम्ही बी विषय केला तर काढून टाकू म्हटलं विषय.
आता ह्या प्लॉटला मी पंधरा दिवस झालं पाणी नाही दिलेलं, अजून काळुकी आहे अशी आहे,
पंधरा दिवस तुम्ही पाणी दिलं.
काळू की माझ्या आता तुम्ही बघा की माझा ऊस बघला तर तुम्ही तोंडात बोट घालणार.
म्हणजे हल्लीच नाही. महत्वाची गोष्ट म्हणजे
चालेल की, चला बघूया आपण,
अजून चोवीस पंधरा दिवसांनी तुम्ही बघा एवढ्या डोक्याच्या वर जाणार आहे.
तू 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 की त्यांच्याकडे
आता तुम्हाला ही बोट बोटल किंवा किंड बघून सुरुवातीला काय विश्वास बसला होता तुम्हाला, काय वाटतं?
नाही नाही कायच म्हणजे आम्हाला वाटलं आता, म्हणजे आम्ही सुरुवातीला म्हणलं आता काय पहिल्यांदा आहे आपलं घालूया, म्हणजे आम्ही यूट्यूबवर हा
एकदा काय अनुभव तरी येईल ना.
वापरून बघूया.
यूट्यूबवर आम्ही बघितलं होतं यांची म्हणजे शेतकऱ्यांची मुलाखत बघितली होती.
जाहिरात
म्हणजे आमच्या इकडं भागात बी इथं हिंग तुमच्या खातगुणला ह्याला दिले दिलं होतं त्याने पहिल्यांदा, मग ते त्यातले आम्ही मुलाखती ऐकल्या होत्या सगळ्या, त्याच्यावरून आम्ही घेतलं होतं.
व्हिडिओ बघितले.
म्हटलं सुरुवात तर करूया, बघूया काय होतंय ते होतंय, म्हणून आम्ही घेतलं. लागवडीपेक्षा शंभर टक्के रिझल्ट आहे का तर आहे.
आहे,
लागवडीचा आपण किती बी पंचवीस हजाराची लागवड आज टाका, दहा दिवसाचा रि रिझल्ट देत नाही, ह्याचा दहाव्या दिवशी रिझल्ट येतोय का तर येतोय.
महिन्यानी महिन्याने रिझल्ट येतो, महिन्याने पाणी पाजल्यानंतर महिना टू महिना.
येतोय,
हा पण याचा दहाव्या दिवशी रिझल्ट आहे.
महिन्याने येतोय. म्हणजे लिक्विड खताचा तुम्हाला
हा आता मी तर सुरुवातीला त्या लागणीत आता माझी लागण ढवाळली होती पाक, म्हणजे तीसच टक्के उगावली होती, सत्तर टक्के लागण माझी गेली होती त्यातली.
गेली होती.
आत्ता परवा मग यांच्याकडं एक आळवणी सोडली, आता सहाव्या दिवशी त्याला कोंब आली ती बाहेर.
तर एवढं वर फुगले मी बघितलंय, एवढं एवढं कॉम्ब फुगले ते वर.
हा एवढं कोंब आहे बघा,
बर,
पंधरा ते आठवडे लागतात कॉम्ब वर यायला, आणि सहाव्या दिवशीच असं वर आलं
ह्या सहाव्या दिवशी बाहेर निघाले
सहाव्या दिवशीच
ते कॉम्ब,
कोंब.
बाहेर निघाली.
सहाव्या दिवशीच.
म्हणजे एकंदरीत तुम्ही सगळे समाधान आहात.
हा, समाधान आहे.
बरं.
तुम्ही कसं म्हणजे काय अं, सुरुवातीला तुम्हाला यूट्यूब बघितलं?
सुरुवातीला म्हणजे असा विश्वास बसला नव्हता, ही काढायचंच होतं फक्त यूट्यूबवर बघून व्हिडिओ बघून त्यांना म्हटलं एकदा काही ना काहीतरी होऊ द्या, असं बी पैसे जाते ती लागवडीला, तसं पण पैसे जाते ती, एकदा घेऊ औषध तीन हजार रुपये तर जातील, पण रिझल्ट एक नंबर आहे.
हम्म. चल
रिझल्ट असल्याशिवाय माणूस पुढे पाऊल टाकत नाही.
अगोदरच्या आणि आता ह्याच्यात काय फरक?
म्हणजे आधीच इथे एक ऊस असायचा, तुमच्यापाशी एक ऊस असायचा, त्याच्यामुळं रिझल्ट आता फुटवं बिटवं चांगलं निघाली ती, काळोखी आहे, उंची वाढत्या.
बरं, आता तो जो पहिला डोस तुम्ही वापरला आणि दुसरा डोस मी तुम्हाला आणून दिला होता,
हां.
हम्म.
तर तो डोस आणून दिल्यानंतर सरांनी पहिल्यांदा त्यांच्याकडे घेऊन तो वापरला होता माझ्याकडनं घेऊन, आणि दुसरा तुम्हाला दिलेला डोस त्यांनी घेऊन गेले, असं काहीतरी झालं, बरोबर?
हो. हां. हो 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 हो.
काय झालं नक्की ते?
ते काय झालं, ते काय म्हटले ते मला आत्ता ते दुसरा डोस द्या.
बर.
मग त्यांचा मुलगा आला होता मुंबईस ना, तो जाणार होता. मग ह्यासनी एकट्याला जमत नाही ना, म्हणजे फवारणी नाळवणी करायची.
हां हां हां.
मग त्यासनी म्हणलं माझा डोस तुम्ही न्या, मी परत आल्यावर दोन दिवसानं.
आम्ही काल मारला,
बरं बरं.
त्याने काल त्याने सोडलं आळवणी फवारणी
काल सकाळी आळवणी सोडली आणि त्यानंतर परत फवारणी केली.
फवारणी केली
तो सकाळी गेला बी पुण्या मुंबई पुण्याला गेला.
बरं.
आज.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य म्हणजे आता हे दुसरे शेतकरी आहेत ना, ह्यांची भेट आज झालेली आहे माझी, म्हणजे माझी भेट आज झाल्या तरी आत्तापर्यंत त्यांनी आपले रामा ॲग्रोटेकचे दोन डोस म्हणजे दोन आळवणी दोन फवारणी केलेले आहेत.
दोन फवारणी केलेली.
म्हणजे हे कशावरून केले आहे की ह्या सरांचा रिझल्ट त्यांनी आधी बघितला आणि रिझल्ट बघून त्यांनी ते वापरलेला आहे.
हां.
तर मित्रांनो, हा आपल्या व्हिडिओचा पहिला पार्ट आहे. जसं जसं ह्या प्लॉटमध्ये डेव्हलपमेंट होत जाईल तसं आपण ह्या प्लॉटचा दुसरा व्हिडिओ पण तुमच्यासाठी घेऊन येऊया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.